माणसा नाही ना सहन करत करत पुढे जायचं मग आता पुढे कसं जायचं सहन करत करत हे नाही ना रे कसं जायचं म्हणजे आता इथून पुढे तुम्ही कसं जाणार रस्ता कसाही असला अगडम बगडम बांचा ना माझी ना ट्रेन मिस झाली मला प्लीज लिफ्ट देता का नाही हो

<laughs> काय करता इथे जामीनावर बाहेर आला आम्हाला घालत मध्ये आता काका पैसा येईल आपल्याला तू का काका एक तीळ आहे ना सात जणांनी खाल्ला होता आता गांजा खाती का झंझन झन झन सापडलेला गांजा जर पोलिसांना दिला ना तर सरकार पैसे आणि पुरस्कार देते गांजा शौर्य पुरस्कार पोटच्या पोराला कोणी त्याचा बाप सुधार गृहात टाकतो का तुला अजून बी असंच वाटतं का रे माझ चुकलं म्हणून मला जे बरोबर वाटलं ते मी केलं आता मी काय तुझ्या मध्ये आडवा येत नसतो तू आणि तुझं नशीब ऊन सावलीचा चाले प्रेमात कोरून जाणं काय कामाचं ज्यात आपल्याला आपल्याच माणसाचा भावना कळत नाही जिंदगी जिंदगीवर स्वारात हो न झुरणं कळतंय मला पण तुझ्या आई बाबांच्या डोळ्यातलं पाणी कुणी बघायचं सावर hazardous सावर hazardous आभाळासारखा आपला बाप त्याला आईसारखी मिठी कधीच मिळत नाही कारण बाप असतो हवाक्या बाहेर कधीच कोणाला कळत नाही सावर hazardous नाही पण जावं तर लागणार म्हणाले हे तुम्ही बरं केलं ठरवलं थांबायचं ते थांबणार म्हटल्यावर जरा जा दोघे जाऊन फ्रेश वा जरा बरं वाटेल ए जगो माझी गण कुठे आहे बाथरूम इकडे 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 जा हा इकडे सांगितलं ना तुला पण जायला लागेल जा जा